सामावलेल्या असतात. त्या 10 पारमिताचं तो पालन करत असतो. तेव्हा पण करायचे, आता पण करतात, पुढे पण करतील. तर तो भिक्षू या 10 शिलामध्ये बांधला जातो, 75 सेकीय नियमामध्ये बांधला जातो, 227 नियमामध्ये बांधला जातो आणि तो त्याचं पालन करत करत निघतो आणि पालन करतो. तेच त्याचं योगदान. जेवढं तो शिलाचं पालन करतो, जेवढा समाधीचा अभ्यास करतो, चित्त एकाग्र करतो, जेवढं तो प्रज्ञा परिपक्व करतो, त्याचं तेच मोठं योगदान असतं. आज जे भिक्षू आजच्या काळामध्ये, आजच्या तारखेला बरेच भिक्षू असे आहेत की त्यांनी आपले आईवडील सोडून, आपले बहीण भाऊ सोडून, आपले सगळे नातेवाईक सोडून ते आपल्या भिक्खू संघामध्ये ते सहभागी झाले, भिक्खू संघात सामील झाले, दीक्षा घेतली आणि ते ह्या जीवनामध्ये MA, BA, PhD करून आपल्या धम्माची पताका उंचावत आहेत. ते पुस्तकं लिहित आहेत मोठे मोठे आणि ते आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी फार मोठं त्यांचं योगदान आहे. आपण भंतजींना ऐकलेलंच आहे, त्यांनी सुद्धा पुस्तकं लिहिली, त्यांचा लेख पण येतो, त्यांचं लिखाणातून योगदान आहे. बरेच भिक्षू आपण ऐकलेले आहे अरण्यात राहतात. अरण्यगतो वा रुक्खमूलगतो वा शून्यागारगतो वा इति पटिसंचिक्कं. भिक्खू अरण्यात बुद्ध म्हणतात महासतीपट्ठान सुत्तामध्ये, भिक्खूंनो अरण्यामध्ये जा, अरण्यामध्ये जाऊन एकांतात राहा आणि एकांतात राहून एका झाडाखाली ध्यान करा आणि ध्यान करा, आपलं चित्त निर्मळ करा, आपलं चित्त शुद्ध करा आणि परिपक्व व्हा. परिपक्व झाल्यावर समाजामध्ये येऊन लोकांमध्ये धम्मप्रचार करा. आज आमचे बरेच भिक्षू असे आहेत, अरण्यात राहतात, पायात चप्पल घालत नाही आणि कोणी दिल्याशिवाय घेत नाही, पैशाला हात लावत नाही, फक्त ध्यान करणं आणि दुपारचं 12च्या ते एक वेळा भोजन करणं, आपले जेवढे वस्त्र आहे तेवढ्याच वस्त्रावर राहणं आणि आपले गुजराण करणं, आपला निर्वाह करणं, आपले जीवन यात्रा चालवणं, हे ज्या भिक्षूंचं काम आहे. आज सुद्धा ते भिक्षू आहेत आणि आता सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे की ते भिक्षू शिलाचं पालन करून धम्माला पुढे नेतात. आणि बरेच आमचे भिक्खू संघामध्ये आहेत की ज्यांना अरण्यात राहणं शक्य नाही, कडक तपश्चर्या ध्यान करणं शक्य नाही. जे भिक्षू समाजामध्ये जातात आणि जे समाजाचं दान मिळतं परित्राण पाठाच्या माध्यमातून, धम्मदेशनेच्या माध्यमातून किंवा जे उपासक गोळा करतात त्यांच्या एकत्रितरित्या जेही दान मिळतं भिक्षूंना, ते संपूर्ण दान एक रुपयासुद्धा जवळ न ठेवता संपूर्ण समाजासाठी समर्पित करणारे भिक्षू आहेत. आणि संपूर्ण समाजाला समर्पित करून आपलं त्यामध्ये श्रामणेर ठेवतात, श्रामणेरांचं प्रशिक्षण देतात, त्यामध्ये त्यांना भिक्षू बनवण्याचे प्रयत्न करतात, त्यांची राहण्याची, निवासाची, वस्त्राची सगळी व्यवस्था करतात आणि धम्म पुढे नेण्याचे कार्य करतात. त्यात आपला फार मोठं योगदान. मला आजचा विषय आहे की बौद्ध धम्मासाठी भिक्खूंचे योगदान काय. एक दिवस तर असा येणार आपला की बुद्धविहार समन्वय समितीचे बौद्ध धम्मासाठी योगदान काय. तर असा एक दिवस आपला येणार की या जगामध्ये प्रसिद्ध होणार बुद्धविहार समन्वय समिती. आजच्या तारखेला हे आपल्या राष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध झाली. अरे 5-10 वर्षांनी, 2-4 वर्षांनी तर हे जगामध्ये प्रसिद्ध होणार, शंकाच नाही. ह्यात म्हणजे आशीर्वाद देण्याचा प्रश्नच नाही. आपले कार्यच एवढे अप्रतिम आहेत की अतिशय त्याग आहे. जी माणसं कार्य करतात, जी माणसं धडपडतात, जी माणसं आपला घर परिवार सांभाळतात, त्यांना माहीत होते की बायको काय म्हणतो, मुलगा काय म्हणते, मुलगी काय म्हणते, परिवारातले लोक सगळ्यांच्या इच्छा असतात, त्यांच्या पूर्ण कराव्या लागतात. इकडे तर एवढ्या समाजाच्या इच्छा आहे, तो म्हणतो मला पाणी नाही, तो म्हणतो मला राहायची सोय नाही, तो म्हणतो मला जायचं आहे, कोणाकोणाच्या इच्छा पूर्ण करणार. तरी सुद्धा सगळं आईसारखं, अगदी बापासारखं सगळं सांभाळून ठीक आहे शांत बसा, करतो बरोबर, ठीक आहे शांत राहा, सगळं होईल बरोबर, काळजी करू नका. सगळ्यांना सांभाळून घेणं आणि सगळ्या जिल्ह्यात प्रांतातल्या लोकांना सांभाळून घेणं फार मोठं अवघड काम आहे. आणि एवढं अवघड काम आपण आजच्या तारखेला केलं का नाही 5 वर्षात जागतिक लेवलला आपली परिस्थिती जाणार का नाही जाणार? असंच जर कार्य आपण केलं, असाच टाईपचा त्याग केला, एवढी नम्रता, एवढी शांतता, एवढी विद्वत्ता आपल्यामध्ये असते तर निश्चितच आपण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणार. कारण आपलं ध्येयच ते आहे. भिक्षूंचं योगदानच हे आहे. या ठिकाणी एक भिक्षूनी धम्मदेशना झाली, त्याचं झालं ना योगदान एका तासाचं. तो पैसा देऊन तुम्हाला नाहीच देऊ शकत, तर तो एक तास तुम्हाला देतो, हे तुम्हाला एका भिक्षूचं योगदान झालं. आज सगळ्या संघाने दिवस दिला तुम्हाला, दिवसभर एक संघाचं एका दिवसाचं योगदान तुम्हाला मिळालं. आजच्या तारखेला, आजच्या इतिहासामध्ये, वर्तमान काळामध्ये आजच्या दिवसासाठी एवढं मोठं योगदान भिक्षूंना मिळालं. प्रत्येकाच्या आपापल्या तारखा असतात वकिलासारख्या, सगळ्यांना माहीत आहे. आणि प्रत्येकाचे फॅमिली डॉक्टर सारखे फॅमिली भंतेचे असतात, दुसऱ्याला नाही बोलवत, तेच पाहिजे म्हणतात.
आता सगळे तुमचेच झाले, सगळेच्या सगळे स्पेशालिस्ट सगळे तुमचेच झाले, सगळे वकिलही तुमचे झाले आणि सगळे स्पेशालिस्टही तुमचेच झाले. म्हणजे एवढं मोठं आपलं कार्य आहे. ह्या कार्यासाठी सगळा भिक्खू संघ आपल्या पाठीशी आहे. याचा अर्थ हा आहे की आपण जे कार्य करीत आहात त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, त्याला संपूर्ण आमची मंगलमैत्री आहे. आणि तुम्ही ज्याही अडचणी तुमच्या असतील त्या आम्ही आमच्याकडून ज्या होईल शक्य होईल त्या आम्ही करण्यात प्रयत्नशील राहणार आहोत. आपल्याला वेळ द्यायचं तर आपल्याला आम्ही वेळ देण्यास तयार आहोत. आमच्याकडून जे काही शक्य होईल ते भिक्खू संघ आपल्याला तयार आहे. तर हे फार मोठं भिक्खू संघाचं योगदान आहे, भिक्खूंचं योगदान आहे की ज्या भिक्षूंजवळ पैसा आहे तो संपूर्ण समाजासाठी लावतो. आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, कोणी नाही, हा पैसा समाजासाठी आहे. आई आजारी जरी असते तर भिक्षू म्हणतो, माते माझ्या विहारात तुला जागा नाही, कारण हे समाजाचं विहार आहे, तुझं विहार नाही. वडील आजारी असते तर वडिलाला म्हणतो, माझ्याजवळ पैसा नाही, हा समाजाचा पैसा आहे. मरण तर आज मरायचं तर उद्या मरणार, तुमचं तर मरण आज ना उद्या येणार, पण हा जो पैसा आहे माझ्याकडे हा समाजाचा आहे, तुला देण्यासाठी नाही आहे. त्यांचं जर मुलं, पत्नी, परिवार असेल त्या परिवाराला सांगतो की हा जो पैसा आहे, हे धन आहे, हे विहार आहे, हे समाजाचं आहे आणि हे तुमचं नाहीच आहे, याच्यात तुमचा कवडीचा अधिकार नाही आहे. मी तुमचा आहे आणि मी तुम्हाला काय देऊ शकतो, बस मी समाजाची सेवा करतो. आणि समाज हे म्हणेल की तुमचा मुलगा भिक्षू झाला आणि तो अतिशय चांगला भिक्षू झाला आणि तो समाजाला प्रबोधन करून समाजाचं परिवर्तन करतो, हेच तुमच्यासाठी फार मोठं आहे. हे तुमच्यासाठी देऊ शकतो आणि हेच त्यांच्यासाठी देण्यासारखे असते. असे भिक्षू आज आमच्या संघामध्ये आहेत. असे भिक्षू आज पण आहेत की जे भिक्षू अतिशय शिलाचं काटेकोरपणे पालन करतात, 10 पारमिताचं पालन करतात आणि आपलं जीवन त्यागमय जीवन जगतात. आणि हे फार मोठं योगदान आहे. शिलाचं पालन करणं फार मोठं योगदान आहे. समाजी प्रज्ञा आणि संपूर्ण मैत्री, सर्वांमध्ये मैत्री स्थापित करणं यापेक्षा योगदान सांगायलाच नको. एक भिक्षू जर 1000 लोकांना बसवू शकतो, त्यांना आपलं प्रवचन ऐकू शकतो, तर यापेक्षा मोठं काय होऊ शकतं. तर त्याला आपलं जसं आम्ही म्हणतो आम्हाला काय, आम्ही काय करू शकतो, तसं उपासकाने सुद्धा भिक्खूंना म्हणायला पाहिजे की भंते, तुमच्या त्यागमय जीवन जगण्यासाठी, तुमच्या शिलामध्ये साथ देण्यासाठी, तुमची प्रज्ञा परिपक्व होण्यासाठी, तुम्हाला ध्यानमग्न चित्त एकाग्र करण्यासाठी, तुमची मैत्री वाढवण्यासाठी मी काय करू शकतो, उपासकांनी सुद्धा भिक्षूला विचारायला पाहिजे. आणि असं भिक्षूंना सुद्धा, जे भिक्षू आणि उपासक हे दोनच असे आहेत की जे धम्माला पुढे नेऊ शकतात. भिक्खू आणि उपासक, भिक्खूंचं योगदान आहे ते आपल्यामुळे. आपण जेवढं भिक्खूंना सहयोग करा, त्यांना दान, निवासस्थान, त्यांच्या आवश्यक वस्तू त्या पुरवा, तेवढे ते पुढे जातील. पण तुम्ही म्हणाल का, तुम्ही भंते झाले तेव्हा हा विचार केला का की मला राहण्याची सोय देतील, मला असं जेवण देतील, तसं जेवण देतील? जेव्हा भिक्षू होतो तेव्हा तो कुठलाच विचार करत नसतो की मला जेवण मिळणार की नाही मिळणार, मला भाजी मिळणार की चपाती मिळणार की नाही मिळणार, की कढी मिळणार की खीर मिळणार, काहीच विचार नाही करत. जेव्हा भिक्षू होतो, बुद्धाने म्हटलं भिक्षूंना दोन गोष्टी सोडायच्या, रस आणि गंध. जे जेवण आपल्याला भेटतं त्या जेवणामध्ये स्वाद बघायचा नाही, हे कसं स्वाद येतो याचा बघायचा नाही, आणि गंध सुगंध बघायचा नाही, हे सुगंध कसं आहे याचा सुगंध येतो, आणि चव पण बघायची नाही. जे आहे ते ग्रहण करायचं आणि चालायचं आपल्या मार्गाने. जर हे भिक्षू आज सुद्धा असं करत आहेत तर ते भिक्षू फार वंदनीय आहेत. त्यांचा त्याग अप्रतिम आहे, त्यांची सेवा अप्रतिम आहे, त्यांची मैत्री खरंच वाखाणण्यासारखी आहे. तर आमच्या खरंच आपण आज दिवसभरापासून बसला असं पण वाटत असणार की कधी संपते. किती गोड जरी पदार्थ खायला दिलं आणि पोटभर जेवण केल्यावर काही म्हटलं तर आता जेवलो म्हणतात आम्ही. तसंच आज जे आपल्याला धम्मामृत मिळाला, जो आपला धम्माचा डोस मिळाला, पोटभर झाला तो. आता त्याच्या पलीकडे गुलाबजामुन काय 10 गुलाबजामुनचे टेस्ट येणार नाही त्याच्याबरोबर. म्हणून आता किती आपण चांगलं बोललो तरी आपला वेळ खूप झालेला आहे आणि बाकी भंतीचे सुद्धा बोलायचे आहे. तर आम्हाला बरेच दिवसापासून आमंत्रित केलं आणि आपल्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलो. आम्हाला मराठी भाषा आमच्या तोंडात पडल्यामुळे मराठीच आम्ही बोलतो. म्हणजे हिंदी भाषी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सभी हिंदी उपासक उपासिकाओं को मंगल मैत्री. हम भी आप पे आएंगे और धम्म प्रचार करेंगे. आप भी हमें बुलाइए. हमारे उधर पहचान नहीं, बहुत जगह राजस्थान, गुजरात जहाँ से आए वहाँ हमारी पहचान नहीं, इसलिए हमको हिंदी आती भी नहीं. जब आप हमारे बिहार में, आपके बिहार में ले जाओगे, हमको हिंदी सिखाओगे, पढ़ाओगे, तो हम आपके साथ हिंदी में प्रचार करेंगे, आपके गांव-गांव में प्रचार करेंगे और अपने धम्म का प्रचार और जगह हो जाएगा. आप सभी का मंगल हो, सबका कल्याण हो, सभी सुखी हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
साधु, साधु, साधु.